हय हय हय, राव राव. संजय गाड, यो या या, भितर या.
ये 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 ये.
सगळे कोणी गेले या, मागीर बाकी दिता. संजय गाडे का? हा, येस, संजय गाड, येस.
लक्ष्मीकांत शेटगावकर.
लक्ष्मीकांत शेटगावकर येयला.
थंयच राव, थंयच राव, फाटल्यान राव.
हांगाच राव हा.
तुळशीदास कर्वे.
तुळशीदास कर्वे, येस.
वामन हरमलकर.
वामन.
मुरारी परशुराम. शोभा हरमलकर.
बायलेचे.
महादेव आश्वेकर. महादेव सावंत. गीता
हय, सेम सेम, हय, फोटो दी. हय, येस.
आल्बर्ट डिसोजा.
आल्बर्ट, आल्बर्ट. यो, एक ग्रुप फोटो घेऊया सगळ्यांचो. कार्ड अशें धरा.
बाबा.
हय, कार्ड अशें धरा फुडें.
तुका दितले, राव, दितले.
खूब खुशी दिसता की आमी सिनियर सिटीजन्स कार्ड हे डिस्ट्रिब्यूट करतात आनी आमकां डिपार्टमेंटा through, under social welfare department, आमचे ऑनरेबल सोशल वेलफेअर मिनिस्टर आहा, तेंच्यांनी आमच्या कॉन्स्टिट्युशन सिनियर सिटीजन्स आहा, तेंचे सिनियर सिटीजन कार्ड आमकां बेगिनात बेगीन करून दिल्या बद्दल आख्ख्या मांद्र्याच्या वतीन तेंचे धन्यवाद म्हणटा. आयज मेरेन आमी 450 कार्डां आमी डिस्ट्रिब्यूट केल्यात. आयच्या दिसाक आमी 72 कार्ड्स डिस्ट्रिब्यूट करतात आनी सध्या पेंडींग आमचे कडेन 103 आहात. ते बेगिनात बेगीन नेक्स्ट मंथ मेरेन ते जातले. सो खूब खुशी दिसता की आमचे ज्येश्ठ नागरीक आहात, तांकां आमी सेवा दिवपाक आमी आमचें सरकार बरें कार्य करता. ताका लागून आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर तशेंच ऑनरेबल सोशल वेलफेअर मिनिस्टर तेंचे खूब खूब धन्यवाद म्हणटा. आनी जाता तितलो प्रयत्न आमी करतले वेगळ्या वेगळ्या पद्दतीन ज्येश्ठ नागरिकांक मदत करपाची. तुमी जाणा आसतले, लास्ट टायम आमी ज्येश्ठ नागरीक मेळावाय घेतलो आनी कहो आमकां रिस्पॉन्स मेळ्ळो. तो तेंचे आशिर्वाद हे इम्पॉर्टंट आसतात. म्हणजे आमी कसले कार्य करतले जाल्यार ज्येश्ठांचे आशिर्वाद इम्पॉर्टंट. त्या प्रमाणे तेंचे आशिर्वाद सदांच म्हाज्या वांगडा आसतले आनी बरें कार्य करपाक, मांद्रे मतदारसंघाचे बरें कार्य करपाक आमी फुडें सरतले. धन्यवाद. ना, ना, फॉर्म भरून बरं.